नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. मातंग समाजाच्या सबलीकरणासाठी निर्धार बैठकीला अध्यक्ष परिमल दादा कांबळे. विदर्भस्तरीय मातंग समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीला चंद्रपूर येथील हॉटेल तिरुपती क्राऊन येथे उपस्थित राहून या बैठकीत समाजाचे हक्क, शैक्षणिक उन्नती व सामाजिक प्रगतीसाठी राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांवर तसेच नव्या पिढीला सक्षम करण्यासाठी आवश्यक असलेल्या वाटचालीवर सखोल विचारमंथन झाले. मातंग समाजाच्या सबलीकरणासाठी अथक व सातत्यपूर्ण प्रयत्न करणे हीच माझी ध्येयवृत्ती असून, समाजाच्या मागण्यांना न्याय देण्यासाठी विधानसभेत संसदीय आयुधांचा प्रभावी वापर करून प्रयत्न करणार असल्याचे यावेळी आश्वस्त केले. यावेळी भाजप नेते माजी मंत्री आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब, प्रसिद्ध डॉक्टर श्री मुंदडाजी यांनी मार्गदर्शन केले. बैठकच्या अध्यक्षस्थानी मातंग समाज युवा नेते परिमलदादा कांबळे तसेच विदर्भातून ज्येष्ठ नेते सर्वश्री गणेशदास गायकवाड, शंकरराव वानखडे, वामनराव आमटे, फकीरा खडसे, राजेश अहिव, संजयजी कथाळे, दादाराव स्वर्गी, नामदेवराव झोम्माडे, विवेकजी बदखल, विलासराव डोंगरे, आशिष नामवाडजी, अरविंद वानखडे, सतीश गवळी, अनुप ढोके, आसी तायडे, प्रशांत तायडे, गणेश आमटे इत्यादी शेकडो प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बीजेपी चंद्रपूर. आपण पाहता अकोला न्यूज.
वर्गीकरण. लोकनेते मधुकरराव कांबळे साहेबांनी या प्रश्नाची सुरुवात या आपल्या विदर्भातून दिली आहे, तुमच्या विदर्भातून दिली आहे. साहेब, साहेब विदर्भासाठी वेगळा झालं पाहिजे यासाठी आपले जे काही आटोकाट प्रयत्न आहेत ते आम्ही ड्रॉइंग बघितले लहानपणापासून. साहेब, हा मान विदर्भाचा आहे आणि मी या सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो साहेब, अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भातले जे काही टेक्निकली अडचणी आहेत त्या म्हणजे प्रॉपर लोकसंख्या ही न झाल्यामुळे मातंग समाजाची लोकसंख्या ही अत्यंत कमी दाखवली गेली आहे. तरीही आम्ही सर्व सुज्ञ लोक आहोत. ज्या पद्धतीने तेलंगणा राज्यामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण केलं आणि साहेब तिथे सांगितलं गेलं आहे की आज हे वर्गीकरण ज्या पर्सेंटेजमध्ये आपण करतोय, येणाऱ्या सेन्सेस नंतर ज्या काही खऱ्या आणि ऑथेंटिक आकडे सामाजिक दृष्ट्या येतील त्या पद्धतीने नंतर याच्यामध्ये आपण बदल करू. तोच आधार घेऊन महाराष्ट्रामध्ये पण आपण जास्त वेळ न घालवता आताच्या ज्या लोकसंख्या आहे त्या प्रमाणामध्ये आपण वर्गीकरणाचं इम्प्लिमेंटेशन करून टाका. आणि विशेष बाब म्हणून नवीन येणाऱ्या लोकसंख्येप्रमाणे याच्यामध्ये बदल करण्याची अशी प्रोव्हिजन करून टाका. साहेब, आमचा 0.5 पेक्षाही कमी शासकीय नोकऱ्यांमध्ये टक्का आहे. जर वर्गीकरण झालं तर जो आताची जी काही लोकसंख्या आहे त्याप्रमाणे 1.5, 2, 2.5% जो काही होईल, भागती भुतकी लंगोटी सही, पण सुरुवात तर होईल. आणि 27 नंतर 28 नंतर जेव्हा केव्हा लोकसंख्यामध्ये बदल होईल तेव्हा आमचा टक्का आम्हाला वाढून मिळेलच अशी आशा व्यक्त करतो. बोलायचं खूप आहे, हे सगळे विषय आमच्या सगळ्या लोकांना माहिती आहे, पण आता गरज आहे आपण यामध्ये कुठेतरी नेतृत्व करायची, मार्गदर्शन करायची. साहेब, मी आधी सांगितलं, सोमू खूप आहेत, आमचे प्रश्न खूप आहेत, पण महत्वाचे प्रश्न मी आपल्यासमोर मांडलेले आहेत. या सर्वांच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण आपल्याकरता गृह जिल्ह्यामध्येच अनुसूचित जातीसाठी महिला राखीव मत राखीव झालेला आहे. आमची आपल्या सर्वांच्या वतीने इथे आणि आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये जिथे मातंग समाज लोकांना खूप मोठ्या प्रमाणात आहे, या दोन ठिकाणी तरी आपण मातंग समाजाच्या उमेदवारांना संधी द्यावी. साहेब, काय होते, आपली इच्छा असते मातंग समाजाच्या उमेदवाराला जिल्हा परिषदचं पद भूषवलं आलं पाहिजे, पण जेव्हा इलेक्शनच्या वेळेस सर्कलमध्ये उमेदवार निवडले जातो तेव्हा स्थानिकचे मंडळी आमच्या लोकांना त्रास देते. साहेब, सांगितलं की कॉम्पिटंट उमेदवार नाही आहे. साहेब, कॉम्पिटंट उमेदवार आपण तयार करा आणि कॉम्पिटंट वापरतो तुम्ही आम्हाला साथ द्या, हात द्या आणि आम्हाला तुम्ही आता वर उचला. येणाऱ्या काळामध्ये चंद्रपूर आणि वर्धा या ठिकाणी जिल्हाध्यक्ष पद हे मातंग समाजाला असलं पाहिजे, एवढी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि या सर्वांसमोर सर, येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी वर्गीकरणाची घोषणा आपल्याला करावी लागेल, नाहीतर मातंग समाजाचे कार्यकर्ते, जनता आम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. त्या संदर्भात आम्हाला एक मोठं अधिवेशन आम्ही सर्वांनी मिळून चर्चा करून अमरावती किंवा अजून एका ठिकाणी मोठ्या ठिकाणी एक महाअधिवेशन आम्ही लवकरच या निवडणुका होण्याच्या आधी बोलवणार आहोत आणि त्या ठिकाणी पण आम्ही काही निर्णय घेणार आहोत. त्यामुळे आम्हाला आपल्याला विनंती आहे की आम्ही चांगलाच निर्णय घेतला पाहिजे. याकरिता आपण आरक्षण वर्गीकरणाचा मुद्दा जो आहे हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनच्या आधी मार्गी लावावा. मी माझं लांबलेलं भाषण संपवतो, कारण की आपल्याला आपले नेते माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी या ठिकाणी मातंग चेतना परिषद आणि या कार्यक्रमाच्या यशस्वी ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे आणि या ठिकाणी दुरून दुरून आलेल्या मी सर्वांनी क्षमा व्यक्त करतो की मी प्रत्येकाचं नाव घेऊ शकलो नाही, ते मला आवडणारी नाही आणि परवडणारी नाही, कारण की हे सगळे सर नेते आहेत, यांनी साहेबांसोबत, लोकनेते मधुकरराव कांबळे साहेबांसोबत 35-35, 40 वर्ष काम केलेले सगळे लोक आहेत साहेब हे, तर यांचा मान सन्मान कुठे झाला पाहिजे स्थानिक लेवलला, अशी आपल्याला विनंती करतो. माझं लांबलेलं भाषण थांबवतो.